नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या career twenty four सेव्हनच्या Marathi YouTube चॅनलवरती. छान छान माहिती आपण वर्कआउट करूया आणि परीक्षेला आधारित तुम्ही ज्या पद्धतीने जोडले गेलेले आहात आपल्या मिशन सिलेक्शनमध्ये तुम्हाला नक्की आपले हे जे काही पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं आहे, छोटे छोटे पावलं परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला जास्तीत जास्त कामात पडतील विद्यार्थ्यांनो. तर वेळ न दवडता आपण सुरुवात करूया. व्याख्येपासून सुद्धा महत्वाचं आहे, कधी व्याख्येवरती सुद्धा प्रश्न आलेला आहे तर निश्चितच सहभागी व्हा आणि एक एक गोष्टी क्लिअर करण्यासाठी वही आणि पेन लगेच जॉईन व्हायचं विद्यार्थ्यांनो. साडेनऊ वाजता सुद्धा आपण भेटणार आहोत, छोट्या छोट्या गोष्टी पदरी पाडून घेणार आहोत. मी असे तीन प्रश्न आणलेले आहे ज्यामध्ये तुमचं कन्फ्युजन नक्की होऊ शकतं. सुरुवात करूया. स्टेट बोर्डाचा डेटा, एनसीईआरटीचा डेटा आणि बाकीचा डेटा कव्हर करूया. चला पटापट पटापट जोडूया, गोष्टी क्लिअर करूया. बघा, पहिला प्रश्न घेण्या अगोदर नीट समजून घ्या. अन्न आणि पाणी घेऊन त्यांचा वाढ व इतर कामांसाठी वापर करणे त्याला पोषण म्हणतात आणि अन्न घटकांना पोषण तत्वे म्हणतात. जर तुम्हाला कदाचित नीट समजून घ्या, एमपीएससी कंबाईनची आपण जी काही परीक्षा टार्गेट करतो विद्यार्थ्यांनो, कुठं आपल्या चुका होऊ शकतात, कुठं चुका टाळायच्या आहे यावरती आपण टार्गेट करणार आहोत. विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का विद्यार्थ्यांनो? चला, पहिला प्रश्न मी घेण्याच्या अगोदर आपली सुरुवात ज्या गोष्टीपासून सुरू होते त्यांनी नीट समजून घेत चला, क्लिअर करत चला. स्टेट बोर्डाचा डेटा आणि बाकीचा डेटा पूर्ण ब्रशअप करण्याचा आपला पूर्ण मानस आहे विद्यार्थ्यांनो. अन्न, पाणी, जीवनसत्व, मिनरल्स कोणताही घटक असेल आणि आपल्याला कंबाईनला अशा प्रकारचे अपेक्षित प्रश्न आहेत आणि अशा प्रश्नांना टॅकल करण्यासाठी आपली तयारी सुद्धा तितक्याच डेप्थमध्ये झाली पाहिजे विद्यार्थ्यांनो. तर पहिला प्रश्न बघा आणि नंतर आपण हळूहळू मॅक्रो लेवलचे आणि आपल्या मायक्रो आणि मॅक्रो, स्थूल आणि मेजर जे असणारे मूलद्रव्य आहे किंवा घटक आहे ते आपण टॅली करणार आहोत. तर बघा, अत्यावश्यक amino acids total twenty one आहे. आपण प्रश्न प्रश्नाचं स्वरूप जाणून घेऊन आपण नोट्स काढणार आहे बरं का विद्यार्थ्यांनो, नीट समजून घ्या, नाहीतर तुम्हाला म्हणा वाटेल की सरांनी पहिल्या प्रश्नातच आमची गुगली करायचा प्रयत्न केलेला आहे का, तसं नाहीये. मी पुनश्च एकदा सांगतोय, छोटे छोटे घटक आपण परिपूर्ण पद्धतीने कव्हर करत आहोत, समजून घेत आहोत. माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे ना विद्यार्थ्यांनो तुम्हाला? तसं सांगत चला. आपल्या बॉडीमध्ये total twenty one amino acids गरजेचे आहे, तर त्यातील सात बाहेरून घेतो आणि उरलेले आपल्या बॉडीमध्ये तयार होत असतात. इसेन्शियल अमिनो ऍसिड्स असं त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. तर विधान विचारात घ्या.
ते मानवी शरीरात तयार केले जाऊ शकत नाहीत का किंवा आहेत का, हे सुद्धा आपल्याला वाचन झालेलं पाहिजे. ते आहारातून मिळवणे आवश्यक असते. टोटल ट्वेंटी अमिनो ॲसिड्स अत्यावश्यक आहेत. लायसिन हे अत्यावश्यक हे त्याचं उदाहरण आहे. अमिनो ॲसिड बद्दल सुद्धा आपण जाणार आहोत. कर्बोदके, प्रथिन किंवा फॅट्स, त्याला वेगळे शब्द काय आहे किंवा त्यांचं प्रमाण किती आहे याची सुद्धा आपल्याला शहानिशा करायची आहे. पण यातील कोणतं विधान योग्य आहेत हे आपल्याला ठरवायचं विद्यार्थ्यांनो. तर जे जे विद्यार्थी आता उपस्थित झालेले आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्या प्रकारची उपस्थिती द्या आणि योग्य विधान आपल्याला काढायचं विद्यार्थ्यांनो. तर मी जसं सांगितलंय, मानवी शरीरात सगळेच तयार होतील का, तर नाही, सगळेच होणार शक्य आणि सगळे महत्वाचे आहेतच. तर इथं ट्वेंटी वन म्हटलेलं आहे, इथं ट्वेंटी ऐवजी ट्वेंटी वन पाहिजे होतं आणि लायसन हे अत्यावश्यक गरजेचं आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे तुमचं अचूक उत्तर आहे. आता काही विद्यार्थ्यांनी अजून तितक्या बारकाईने वाचलेलं नाहीये, मग ते वाचून घेण्यासाठी किंवा जाणून घेण्यासाठी आपल्याला कर्बोदकांचा अभ्यास असणं गरजेचं आहे, स्निग्ध पदार्थांचा अभ्यास असणं गरजेचं आहे, प्रथिन, जीवनसत्व, खनिज आणि तंतुमय पदार्थ फायबर, त्याचा सोर्स काय आहे, डेली कन्झम्पशन किती असतं आपल्या बॉडीमध्ये, याच्या संदर्भात तुम्हाला माहित असायला पाहिजे आणि याची अधिक माहिती असणं गरजेचं आहे. वरचेवर वाचणं वेगळी गोष्ट आहे आणि डिटेलमध्ये वाचणं गोष्ट वेगळी आहे विद्यार्थ्यांनो. आणि म्हणून आजच्या आपल्या लेक्चरचा टॉपिक आहे पोषक तत्व, अन्न पदार्थ. आता हे पण नोट डाऊन करून घ्या पुढे की एक ग्रॅम जर प्रथिन खाल्लं तर आपल्याला किती कॅलरी मिळते, एक ग्रॅम जर खाल्लं स्निग्ध पदार्थ तर किती कॅलरी, ती चार किलो कॅलरी मिळते की नऊ किलो कॅलरी मिळते, हे खूप महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला एक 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 भाग बघणं गरजेचं आहे, त्याचा स्रोत असणं महत्वाचं आहे. तर पहिला घटक येतो विद्यार्थ्यांना आपला स्निग्ध पदार्थ. तर तेल, तूप, लोणी या स्निग्ध म्हणजे फॅट मिळतात आणि उष्णता मोजण्यासाठी आपण किलो कॅलरी या एककाचा वापर करत असतो. वाढत्या वयातील मुला मुलींना रोज साधारणपणे दोन हजार ते अडीचशे किलो कॅलरी ऊर्जा गरजेची आहे. आता मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हे पण सांगायचं आहे की एका ग्रॅम पासून आपल्याला किती ऊर्जा मिळते ते पण आपल्याला महत्वाचं आहे. तर बघा आता पुढे येऊया प्रथिनांकडं. मी भरपूर सारे बारीक बारकाईने मुद्दे तुम्हाला काढणार आहे, तो तो घटक नीट लक्षात घ्या. प्रथिनांचं प्रमुख कार्य काय आहे, त्यांचा स्रोत किती आहे आणि एक ग्रॅम कन्झम्पशन पासून जवळपास आपल्याला चार किलो कॅलरी चार किलो कॅलरी आपल्याला काय मिळतं विद्यार्थ्यांनो, प्रथिनांमधून मिळतात. तर सहसा आपण शरीराच्या वाढीसाठी, शरीरात होणारी झीज भरून काढण्यासाठी आणि इतर जीवन प्रक्रियांसाठी प्रत्येकाने नोट डाऊन करून घ्या. जिथं जिथं मी एक्स्ट्रा पॉईंट सांगतोय तर ते लगेच नोट डाऊन करून घेत चला. खूप महत्वाचा हा पंधरा वीस मिनिटं महत्वाचे. आपल्या पुढच्या तीस दिवसांमध्ये आपण परिपूर्ण पद्धतीने याच दृष्टीने याच घटकाने आपल्याला समजून घ्यायचं आहे, तयारी करायची आहे. प्रथिन, कडधान्य, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, मांस आणि अंडी या पदार्थांसुद्धा आपल्याला काय मिळतात, अन्न पदार्थ या अन्नपदार्थांपासून मिळतात. काही जे प्रश्न विद्यार्थ्यांनो ते टॅकल करायला आपल्याला काय होतं, बऱ्याच वेळा आपण चुका करून ठेवतो. आता मी तुम्हाला सांगतो जीवनसत्व नीट बघा, जे तुमच्यापैकी काही विद्यार्थी नवीन असतील त्यांनी कृपा करून मी याची पूर्ण एक पीडीएफ बनवलेली आहे. सहावीचं पुस्तक असेल, सातवीचं पुस्तक असेल तर याचा पूर्ण एक परिमार्श आपण पीडीएफ बनवले बनवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्या जर पीडीएफ लागत असेल तर मला शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती तुम्ही मेसेज करू शकता. सर्व पीडीएफ मी या फ्री देतोय. आता मी कोणाशी तुलना करणार नाहीये, पण एमपी एकवीस डिसेंबरचं आपलं जे काही टार्गेट आहे ते आपल्याला पूर्ण पीडीएफ मी फ्री ठेवणार आहे. आणि इथूनच नाही, तलाठी आणि नगर परिषदेसाठी सुद्धा आपल्याला बराचसा भाग प्रिपेअर असाच करायचा आहे विना मोबदला, काहीतरी एक वेगळं स्वप्न करायचं आहे. बरं, जीवनसत्व हा शब्द कोणी दिलेला आहे तर सी फुंक नावाच्या शास्त्रज्ञाने दिलेला आहे. नीट लक्षात घ्या, सी फुंक नावाच्या शास्त्रज्ञाने दिलेला आहे. जीवनसत्वांचे दोन भाग बनतात, एक पाण्यात विरघळणारे आणि एक जीवनसत्वांमध्ये विरघळणारे. तर तुम्हाला इथं नीट लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांनो, डब्ल्यू बी सी आपल्या आपल्या रक्तामध्ये कोणते असतात, डब्ल्यू बी सी असतात. काय करतात, त्या शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता मेंटेन करण्याचं काम करतात, बरोबर आहे का नाही? तर वॉटर सोल्युबल असं लक्षात ठेवायचं. वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन कोणता विद्यार्थ्यांनो, तर बी सी असं लक्षात ठेवू शकतात. म्हणजे ऍक्च्युअल एक्झाम मध्ये आपलं कन्फ्युजन होणार नाही. वॉटर सोल्युबल बी आणि सी आहे, तर हे लघवी घाम यांतील पाण्याबरोबर शरीराबाहेर टाकले जातात, म्हणून त्यांचा सतत पुरवठा होणे गरजेचं आहे. बी कॉम्प्लेक्सचा सुद्धा आपण उल्लेख करणार आहे, याच्यामध्ये B one, B two, B three, B six आणि बी नाईन आणि बी ट्वेल्व. बी ट्वेल्व तर हे इतकं महत्वाचं आहे. मग आता माझे केस जर सफेद होत असतील, माझं वाढत्या वयानुसार जर अंगाचं कापर होत असेल तर बी ट्वेल्वची कमी बरेच जण डॉक्टर सांगतात. आणि जल अविद्राव्य ज्याच्यामध्ये म्हणतो ए डी ई के. बरं, आता सगळ्यांना नीट क्लिअर झालंय का? आशुतोष, बाकीचे विद्यार्थी, मुद्देसूदपणे आपण एक एक घटक कव्हर करत आहोत. सर्वात प्रथम आपण केलेलं आहे प्रथिनांपासून, बरोबर? प्रथिनांपासून सुरुवात केलेली आहे, बरोबर. याच्यानंतर आपण सगळ्यात महत्वाचा घटक जिथे येणार आहोत, ट्रिक पण आपल्याला महत्वाची आहे, पण तत्पूर्वी एक प्रश्न निश्चितच अटेम्प्ट करूया आणि मग पुढच्या घटकांकडे जाऊया. जीवनसत्वाबाबत काही विधानं विचारात घ्या आणि त्यातील विधान कोणतं योग्य आहे हे तुम्हाला उल्लेख करायचं आहे. तर प्रत्येकाने सहभागी व्हायचं विद्यार्थ्यांनो. हे सर्व तुमच्यासाठी मी मोफत पद्धतीने देण्याचा मी प्रयत्न करतोय विना मोबदला. माझी जी काही पोटतिडीक आहे, आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत ज्ञान अह अव्याहतपणे व्हावं यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
जीवनसत्वांबाबत खालील विधानं विचारात घ्या. अ, ब, क, ड, तर यातील चार विधानं कोणते योग्य आहेत किंवा अयोग्य आहेत हे तुम्हाला ओळखायचे मित्रांनो. चला सर्वांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. चला पटापट पटापट सहभागी व्हा. ए, डी, ई आणि के हे मेदात विरघळणारे आहेत. जीवनसत्व सी हे पाण्यात विरघळणारे आहेत. मेदात विरघळणारी जीवनसत्वे शरीराच्या मेदऊतींमध्ये साठवली जाऊ शकतात. पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे शरीरात साठवली जात नसल्यामुळे दररोज आहारात असणं आवश्यक आहे, जे आपण स्टेट बोर्डाच्या पुस्तकात बघितलं होतं. तर कोणतं विधान योग्य आहे तर नीट लक्षात घ्या. तर आपण इतक्यात बघितलं मेदात म्हणजे कोणत्या फॅट्समध्ये आपण बघितलं, पाण्यात विरघळणारे कोणते बी आणि सी, उरले कोणते ए, डी, ई, के. म्हणजे पहिलं विधान बरोबर आहे, बरोबर आहे. जीवनसत्व पाण्यात विरघळतं का? हे सी पाण्यात विरघळतं का? अगदी बरोबर आहे. मेदात शरीराच्या मेद ऊतीमध्ये साठवले जातात, अगदी बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, हे विधान पण बरोबर आहे, बरोबर. आणि त्याच्या पुढचं विधान जर बघितलं, पाण्यात विरघळणारी, आता इतक्यातच आपण बघितलं ना विद्यार्थ्यांनो, पाण्यात विरघळणारी जी जीवनसत्व आहे ते कंटिन्युअसली शरीराच्या बाहेर टाकली जात असतात, बरोबर आहे का नाही? शरीराच्या बाहेर टाकली जात असतात आणि म्हणून ती सतत पुरवठा होणं गरजेचं आहे. तर तुमच्या याच्यात आहारात असणं गरजेचं आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व विधानं बरोबर आहे. आता आपण जी काही माहिती वाचलेली असते विद्यार्थ्यांनो, लक्षात असू द्या, जी काही माहिती वाचलेली असते त्याच्याशी पूरक माहिती असणं डोक्यात गरजेचं आहे, समजलंय का? तर हा बारकावा नीट समजून घेत चला व्हिटॅमिनच्या संदर्भात. आणि व्हिटॅमिनच्या संदर्भात आणखीन एक मी ट्रिक देणार आहे, ती तुम्हाला नीट लक्षात ठेवायची आहे. जीवनसत्वांची नावं लक्षात ठेवण्याची ट्रिक लगेच लिहून घ्यायची आहे. जीवनसत्वांची नावं लक्षात ठेवण्याची ट्रिक, ज्याच्यामध्ये आपण डब्ल्यू बी सी आणि त्या अनुषंगाने लक्षात ठेवलं, रथ एक काफी, इतनी ट्रिक है काफी विटामिन के लिए. R A vitamin A retinol, त्यांचे सायंटिफिक नावं सुद्धा आपल्याला लक्षात ठेवता आली पाहिजे, रेटिनॉल. व्हिटॅमिन बी म्हणजे थायमिन, व्हिटॅमिन सी म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, ॲस्कॉर्बिक ॲसिड, ॲस्कॉर्बिक ॲसिड. पुढचा जर उल्लेख केला विद्यार्थ्यांनो, vitamin D calciferol, vitamin A B C D E tocopherol.
आणि विटी व्हिटॅमिन ई फिलोरोक्विनिन. अशा प्रकारे आपण त्यांचे नावं परफेक्ट पद्धतीने लक्षात ठेवू शकतो. जीवनसत्व मग ते आपण म्हणू शकतो डब्ल्यू बी सी मध्ये कोणतं आहे, वॉटर सोल्युबल बी आणि सी आहे, उरलेलं A D E K fat soluble आहे. बस संपला विषय. जीवनसत्वाचा इथं जीवनसत्व काढून टाकलेलं आपण. ही ट्रिक नीट लक्षात घ्या, नोट डाऊन करून घेत चला. जिथं जिथं कमी पडेल त्या त्या गोष्टी परिपूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करत चला. मी पुनश्च एकदा सांगतोय, ही वेळ हा मोमेंट कधीही परत येणार नाही. पूर्ण पॉझिटिव्ह अस्पेक्टने आपल्याला तयारी करायची आहे. आलं लक्षात? मग आता जर तुम्ही ही ट्रिक जर व्यवस्थितपणे क्लिअर केलेली असेल तर मला इथं तुम्हाला सांगायला नक्की आवडेल की या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सायंटिफिक नेम निश्चित स्वरूपामध्ये कंप्लीट करू शकतात. ए असेल, सी असेल, डी असेल आणि ई असेल. तर इतक्यातच आपण नाव दिलेलं विद्यार्थ्यांना. व्हिटॅमिन ए काय आहे? रेटिनॉल आहे, बरोबर. व्हिटॅमिन सी काय आहे? ॲस्कॉर्बिक ॲसिड आहे, संपला विषय. व्हिटॅमिन डी काय आहे? कॅल्सिफेरॉल आहे. व्हिटॅमिन ई काय आहे? टोकोफेरॉल आहे. एचं चौथं इथं आलं चौथं, व्हिटॅमिन बीचं तिसरं आलं इथं, पर्याय क्रमांक तीन झालं. पीवाय क्यू आहे हा, येऊन गेलेला आहे. सांगा, जर ट्रिक जर तुमच्याकडे असेल, येस, जर ट्रिक जर तुमची कामाला लागली तर तुमचा कामच सोपं आहे. आणि जर याच स्वरूपामध्ये स्टेट बोर्डाचा डेटा आपण वर्कआउट करत आहोत, व्हिटॅमिन ए म्हटलं तर डोळ्यांचं रक्षण, त्वचा, दात, हाडं निरोगी राखणं. बी वन जर म्हटलं चेतातंतूच्या हृदयाचे कार्य नीट होण्यास मदत करणं. बी नाईन म्हटलं शरीराची वाढ. बी ट्वेल्व म्हटलं लाल रक्तपेशी तयार करणं आणि त्याच्याशीच निगडीत एशी रातांधळेपणा आहे, बी वनशी बेरीबेरी आहे, बी नाईन ॲनिमिया आहे, विसर पडणं, बी ट्वेल्व ॲनिमिया आहे. पण त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्या पण पद्धतीने आपल्याला त्याची तयारी करणं गरजेचं आहे. याच्या पुढे बी कॉम्प्लेक्स जर म्हटलं, सी समजा स्कर्वी असतो, शरीरांच्या ऊतींचं रक्षण, हिरड्या दात यांचं प्रथिनं तयार करणं, व्हिटॅमिन डी पुढे मुडदूस म्हणजे रिकेट्स, व्हिटॅमिन ई म्हटलं पेशीमध्ये चयापचय किंवा क्रिया सुरळीत पुनरुत्पादन, स्नायूपेशींना कार्यक्षम ठेवणं, बरोबर. त्याच्यामध्ये स्नायूंमध्ये कमकुवतपणा येतो किंवा प्रजननोत्पादन, बरोबर. आणि व्हिटॅमिन के रक्त साकळण्यास म्हणजे रक्त गोठण्यामध्ये. आता व्हिटॅमिन डी सुद्धा इथं महत्वाचं आहे याच्या अनुषंगाने. आलं लक्षात? आता आपलं कुठे झालं, प्रथिन झाले, व्हिटॅमिन झाले, बरोबर, प्रश्न झाले त्याच्याशी निगडीत. आता आपल्याला मिनरल समजून घ्यायचे विद्यार्थ्यांनो. शरीराला अनेक असेंद्रिय पदार्थांची गरज असते, तर असे खनिज आपल्याला कमतरता जर झाली तर वेगवेगळे आजार होऊ शकतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, आयोडीन आणि सोडियम आणि पोटॅशियम. नीट समजून घ्या, लोहाच्या कमतरतेमुळे होतं तुम्हाला ॲनिमिया, पंडुरोग ज्याला आपण म्हणतो. कॅल्शियम आणि फॉस्फरसमुळे दात खराब होणं, हाडं ठिसूळ होणं, कमकुवत होणं. आयोडीनचा भाग म्हटलं तर गलगंड, तर लहान मुलांमध्ये सुद्धा त्याची कमतरता आपल्याला जाणवत असते. सोडियम आणि पोटॅशियम जर म्हटलं तर स्नायूंची अकार्यक्षमता. तर अशा प्रकारे आपण जे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे जे बघितले विद्यार्थ्यांनो, जसं आता आपण म्हणू शकतो ती कॅसिमर फुग म्हणजे सी फुंगचा उल्लेख केला, इथं स्कर्वी, मुडदूस आणि गलगंड. म्हणजे एकंदरीत जर आपण भाग म्हटलं विद्यार्थ्यांनो, येस आशुतोष अगदी बरोबर, छोटा छोटा भाग आपण जो काही वर्कआउट करत आहोत तर त्याच पद्धतीने आपल्याला तो लक्षात ठेवत चालायचा विद्यार्थ्यांनो. परिपूर्ण पद्धतीने या गोष्टी चांगल्या प्रकारे क्लिअर करतोय आणि निश्चितच एक छोटासा होमवर्क मी विद्यार्थ्यांनो तुम्हाला देतोय. हा गृहपाठ तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर निश्चित स्वरूपामध्ये द्यायचं आहे. आणि या लेक्चरची जर पीडीएफ जर लागली या लेक्चरची जर पीडीएफ लागली तर तुम्ही मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. माझं नाव आहे दीपक शिंदे. तुम्ही सर्वजण माझ्याशी जोडले गेलेले आहे, तर आपल्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीतून आपण सर्व तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. जोडलेले राहा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक.